नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आली आठशे चौदा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेले एकोणीसशे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चौवेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले आठ हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेले सोळाशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे पंच्याण्णव रुपये.